<laughs> काय करते कालवा?
हो. एवढंच आणलं होय.
मग काय आणायचं?
आणि शेंगदाणा?
अरे अरे अरे, ध्यानातच राहिला माझ्या.
जा महागारी शेंगदाणा घेऊन या आता.
काय?
शेंगदाणा घेऊन या.
हा, शेंगदाणा घेऊन या. बारकी लेकरू आहे सारखं दुकानला यायला पड घाला.
मग काय टाकायचं या कालवणात?
टाक पीठ सुट हा.
पीठ असतं का कालवणात शेंगदाणा?
अगं दुकानला गेलं की ते आधी पहिली उधारी मागतय, आबा तेवढी मागची उधारी द्या की, आबा तेवढी मागची उधारी द्या की. मलाच लाज वाटते माणसात. पण आता कामाचा पैसा आला तर द्यावा का कुठलं द्यावा? जर हा.
ठेवा खाली आणि जा शेंगदाणा घेऊन या.
आहे का अजून बी तसं? आला का टाक पीठ सुटून कर कालवण.
ए देवा.